सराव संच 15वा, विषय आहे गणित आणि इयत्ता आहे इयत्ता 6वी. चला तर आज आपण तो सोडूयात.
सराव संच 15. पहिला आहे चौकटीत योग्य संख्या भरा. पहिला आहे 3 अंश छेदस्थानी 5 आणि छेद किती आला पाहिजे या ठिकाणी 10, म्हणजे 5ला कितीने गुणा लागेल 2ने, या ठिकाणी पण 2ने, 3 दुणे 6 आणि 5 दुणे 10 या ठिकाणी दिले. दशांश पूर्णांक इथे फक्त एकच शून्य आहे म्हणजे 0 दशांश चिन्ह 6. दुसरा आहे 25 अंश छेदस्थानी 8 बरोबर या 25ला एक कितीने गुणायचं ते या ठिकाणी दिलेलं आहे 125. त्याचा 25 आणि 125चा गुणाकार या दिलेला आहे या ठिकाणी, तिथे लिहायचं आहे आपण 3125. दशांश चिन्ह 1 2 3 या ठिकाणी दाखवलेला आहे. तिसरा आहे 21 अंश छेदस्थानी 2, छेद यात दिलेला आहे 10, म्हणजे 5ला कितीने गुणा लागेल 2ने 5ला गुणा लागेल, वरती पण 5च. 21 21 5 105 म्हणजे या ठिकाणी 10 दशांश चिन्ह 5. चौथा आहे 22 अंश छेदस्थानी 40, इकडे 100 दिलेला आहे. 22 20ला 5ने हे केलेले आहे, 20 5 100 म्हणजे 11ला पण 5ने, 11 5 55, 1 आणि 2 म्हणजे 0 दशांश चिन्ह 55. पुढे दिलेले बघा या ठिकाणी गणित आहे. दुसरं, व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. पहिलं गणित या ठिकाणी दिलेले बघा, पहिलं आहे ते आपण सोडूया. पहिलं आहे 3 अंश छेदस्थानी 3 अंश छेदस्थानी 4. या ठिकाणी छेद आपल्याला किती करायला लागेल 10 100 म्हणजे 3 अंश छेदस्थानी 4 गुणिले 4ला कितीने गुणा लागेल 25, म्हणून वरती पण कितीने गुणा लागेल 25. 25 चौक 75 आणि 25 25 त्रिक 75 आणि 25 चौक 100. याचं दशांश रूप 1 आणि 2 म्हणजे 0 दशांश चिन्ह 7 आणि 5. दुसरं आहे या ठिकाणी 4 अंश छेदस्थानी 5. 4 अंश छेदस्थानी 5 म्हणजे 4 अंश छेदस्थानी 5 गुणिले गुणिले इथे 2ने गुणल्यानंतर येईल, इथे 2ने गुणायचं म्हणजे 4 दुणे 8 आणि 5 दुणे 10 म्हणजे 0 दशांश चिन्ह किती येईल 8. एकच फक्त शून्य आहे म्हणून एकक स्थानी. तिसरं आहे बघा, तिसरं गणित आहे तिसरं आहे 9 अंश छेदस्थानी 8. 9 अंश छेदस्थानी 8 म्हणजे 9 अंश छेदस्थानी 8 गुणिले 8ने कितीला गुणा लागेल म्हणजे 1000 येईल 125. वरती पण किती येतील 125. 125 गुणिले 9 म्हणजे 1125 छेदस्थानी 1000. या ठिकाणी 1 2 3, 1 2 आणि 3 म्हणजे 1 दशांश चिन्ह 1 2 आणि 5. चौथं गणित आहे 11 अंश छेदस्थानी 11 अंश छेदस्थानी 20. म्हणजे या ठिकाणी काय करायला लागेल आपल्याला, चौथं गणित जे आहे 11 नाही 17, 17 17 17 अंश छेदस्थानी 20 म्हणजे 17 अंश छेदस्थानी 20 गुणिले या ठिकाणी फक्त किती येतील 20 5 100 म्हणजे 5 गुणिले 5 गुणिले 5, 17 5 85 आणि 20 5 100, 1 आणि 2 म्हणजे 0.8 आणि 5. त्याच्यानंतर पाचवं गणित बघा इथे 36 अंश छेदस्थानी 36 अंश छेदस्थानी किती आहेत 40. 36 अंश छेदस्थानी 40 म्हणजे या ठिकाणी काय करायला लागेल याची फोड 9 गुणिले 9 चोक 36 आणि या ठिकाणी 10 गुणिले 4 10 चोक 40 म्हणजे 9 अंश छेदस्थानी 10 बरोबर त्याचं दशांश अपूर्णांकामध्ये रूप 0 छेदस्थानी 9. त्यानंतर सहावं आहे बघा 7 अंश छेदस्थानी 25. इथे 25 चौक 100 म्हणजे 7 अंश छेदस्थानी 25 गुणिले 4 गुणिले 4, 7 चौक 28 आणि 25 चौक 100, 1 आणि 2 0.2 आणि 8. त्यानंतर सातवं आहे 19 अंश छेदस्थानी 200, बरोबर ना. म्हणजे हे 200ने किती गुणिले 1000 येणार आहेत म्हणजे 5ने, म्हणजे 19 अंश छेदस्थानी 200 गुणिले 5 गुणिले 5.
19 पाचा 95 आणि 200 गुणिले 5 किती येतील? 1000. 1, 2 आणि 3, 0.0 9 आणि 5. त्यानंतर पुढे बघा, तिसरा आहे खालील दशांश अपूर्णांक व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करा. म्हणजे दशांश अपूर्णांकाचं या ठिकाणी काय दिलेलं आहे? व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. पहिलं गणित, पहिलं आहे 27 अंश छेद 27.5. मग याचं व्यवहारी अपूर्णांकामध्ये किती स्थळ आहेत? 1, म्हणजे 275 छेदस्थानी 10. दुसरं आहे 0.007, त्याचं रूपांतर किती येईल? 1, 2 आणि 3, म्हणजे 7 अंश छेदस्थानी 1, 2 आणि 3 हजार. त्याच्यानंतर तिसरं आहे 90.8, एकच घर आहे म्हणजे 908 छेदस्थानी 10. चौथं आहे 39.15, 1 आणि 2, 3915 छेदस्थानी 2 स्थळ म्हणजे 100. त्यानंतर पुढचं आहे पाचवं. पाचवं आहे 3.12, म्हणजे 312 छेदस्थानी 100. आणि सहावं आहे हे 70.400 बरोबर काय येईल इथे? 70.400 बरोबर ना? म्हणजेच काय येईल? 70.4 एकच, म्हणजे 700, थोडक्यामध्ये 704 छेदस्थानी 10. धन्यवाद.